नजर न लागो माझ्या गौऱ्यांना.
तुझ्या आहे का मामा?
नजर न लागो माझ्या गौऱ्यांना.
तुझ्या आहे का मामा?
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गौरीचं आगमन आणि आता गौरी आम्ही घरात घेणार आहे. ते कशा पद्धतीने आणि सजावट वगैरे कशी करणार आहे हे तुम्हाला सगळं या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर जे आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर इथे तुम्ही पाहू शकता मी ग्रीन कलरची साडी वेअर केलेली आहे. आता गौरी घरात घ्यायची आहे म्हणून तर म्हणजे साडी वगैरेच घालावी लागते देवाचं आपण जेव्हा काही काम करतो त्यावेळेस. सो चला आता गौरी घरात घ्यायची आहे. इकडे चालू आहे तयारी, इथे आपलं डेकोरेशन आणि इथे तयारी चालू आहे गौरी आगमनाची. रानगौरी या आहेत, रानगौरी. काय बाबू फोन घेतो? मग तू जा तिकडे बस जा, दोघं बघायचं हा? धर. इथे झालेली आहे आपली गौरी आगमनाची तयारी. गुड्डी रांगोळी काढतीये छान पाटासमोर आणि आता गौरी आपल्याला आत घ्यायच्यात.
नको व्हिडिओ काढू
अगं ब्लॉग आहे.
हे लावत चला पटापटा अशी बघ, दोन दोघींचे दोन पाय डायरेक्ट तिथंच लावून डायरेक्ट मध्ये.
हलू नको आता.
हा, तरी हलू नका बाबा.
तुझे पावलं फ्लॅश बरोबर.
आता परत रिटर्न फिरव, रिटर्न आण परत येताना.
स्नॅप काढ ना ईशा.
पहिले तिला रान गौऱ्यांना हे कर. रान गौऱ्यांना हे कर.
गाडी.
दूध थोडं थोडं टाकते. लाव लाव. कोणाच्या? तुझ्या लाव. गौरीच्या नाही, तुझ्या लाव. डोक्यावर टाक. हळदी कुंकू डोक्यावर टाक. या इथं दारात आहे. गौराई आली. हा, गौराई आली.
लाईट चालू कर.
गौराई आली. गौराई आली. गौराई आली. गौराई आल्या. सोने चांदीच्या पावली. गौराई आली. हा, गौराई आली. सुख समृद्धीची पावली. गौराई आली. हळदी कुंकाच्या पावली.
गौराई आल्या सोन्या चांदीच्या पावलानी. गौराई आली धान्याच्या पावली.
गौराई पावली.
असं ठेवलं का आपण? हा, नाही उचलायची लगेच. 5 मिनिटं. कसले? हे बघ
कल का फिर देखता हूँ.
डॅडी, वाय हमेशा देखता हूँ?
तर आम्ही आता इथे करत आहोत दुपारच्या जेवणाची तयारी. भात करतोय, गुड्डी करत आहे मस्त पुलाव भात, कारण की आम्ही सकाळी मॅगी खाल्ली होती त्याच्यामुळे भातच. आणि संध्याकाळी असतो गौरीचा भाजी भाकरीचा नैवेद्य, तर संध्याकाळी ते करायचं आहे आपल्याला. आणि बाहेर चालू आहे केळीची फुटं लावण्याचं काम. केवढी मोठी पानं आणलीत, खूप छान वाटतंय. पण इथे आरू चोरून चोरून मोदक खातीये <laughs> आणि इथं मोबाईल बघत बसले प्रिशा आणि चिकू. अरे वा, अरे वा, अरे वा, छान छान. छी. तर इथे आमचा आता मस्त असा भात तयार झालेला आहे, खूप छान भात झालेला आहे. आता मी जेवतोय आणि त्याच्यासोबत आहे मस्त, ए मिरचीचा खरडा कुठे गेला? त्याच्यासोबत आहे मस्त मिरचीचा खरडा, मिरचीचं लोणचं आणि मस्त आम्ही भात आता एन्जॉय करतोय. आणि त्याच्यानंतर घेणार आहे आम्ही गौरी सजवायला. So continue.
Chocolate कोणता आणायचा आहे अंदाज? ताई तो पण करते.
नाही घालायची तुला साडी? नाही, साडी नाही घालायची.
विनानी साडी खालती. बरं झालं ह्याच्या आणलं तर.
हा, बॉलच्या ना.
कधी सकाळी बंद चालू होतं.
काय? नाही, बंद होतं.
दुपारीच बंद केला.
उद्या लुंग्या घालायच्या पांढऱ्या. टिक्का लावायचा सगळ्यांना तो असं मोठं.
एवढंच
अंगठी लागली म्हणून.
एकच गौराईची काढायची ना. ह्याची मी टोटल म्हणलं होतं घे. टोटलच घेतली आणि
कुठं आहे? आता ते त्यांच्या पटकन. आता ते
ते आणि इकडे तिला.
आता पुढच्या वर्षी काय करायचं ते सांगा तुमच्या ह्याने. अगोदर मला नाही का?
एकदम साऊथ इंडियन करतच ना तुम्ही आता एवढं सगळं साऊथ इंडियन लुक द्या. एखाद्या साऊथ इंडियन देवीचं मंदिर बघा.
गाईस, तर तुम्ही इथे बघू शकता, दीदी गौराईंचा मेकअप करते.
किती लिटर आलो काय?
हायलायटर लावले. So cute. थोडीशी साईडला हो ना, त्या साईडला, त्या साईडला हो ना थोडीशी. लय अंधार येतोय तिथं, मध्ये फ्लॅशने अंधार येतोय, अंधार पडतोय त्याच्यावर.
दीदी, इथं जरा मेकअप कर बरं.
केला ना मी. ते टिश्यूने पुसायला लागल. यायचं आता. थांब ना, मी करते. मी लावलं म्हणून.
हॅलो.
या साईडला.
हा हा, बोल की.
धक्का बिक्का लावायची बाय, आज सरकून ठेव.
नाही. हा, ये ना मग, ये ना. हा, झालाय झालाय, ये. हा का, मी येईन ना तुला कोण ना कोण सोडवायला येईन. हॅलो, हा हा, ये ना मग. आता येत आहे का?
तिने माझा फोटो फोन चार्जिंग नाही केला वाटतं.
भाजी भाकरीचा नैवेद्य.
लाईट का रे कमी वाटते मला?
हे काय हे बंद आहे.
ते जरी बंद असलं तरी. हा, काय?
आहे ठेवलं मी तो.
माझ्या अंदाजे नाही का इथपर्यंत हे नाही का?
साडी कमी.
केला नवरात्राचा सोहळा सोन्याच्या पावलांनी, महालक्ष्मी आली ओवाळते कर्पुराने, भक्ता प्रसन्न झाली सोनियाच्या पावलाने. नंदाची भरली ओटी, लावली चंदन ओटी, कीर्ती जानकी झाली दशा प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी. त्यांच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे आविल्याच्या ज्योती, दिला प्रसादाचा पेढा सोन्याच्या पावलानी, महालक्ष्मी आली.
झाली.
नजर
ना लागो माझ्या गौऱ्यांना.
तुझ्या आहे का मामा?
सॉरी, परत घे रे ब्लॉग.
अरे, डिलीट करू काही?
हा, डिलीट कर. चल, ए फोटो काढ तू. ए नाही ग.
तर आत्ताच आमचं गौरीचं आगमन वगैरे, गौरीची सगळी सजावट झालेलं आहे, आरती वगैरे झालेली आहे, नैवेद्य वगैरे सगळं दाखवलंय. सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे, कशा पद्धतीने आम्ही गौरीला आत घेतलं किंवा कशा पद्धतीने सजावट वगैरे केलेली आहे. तर ब्लॉग तुम्ही पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आम्ही आता जेवण वगैरे करतोय, भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.